नमस्कार, आज आपण आलेलो आहोत एका गीर या गोशाळेमध्ये. माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता, ह्या ठिकाणी गीर गाई आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा गीरचा नंदी आपल्यासमोर उभा आहे. खूप चांगला आणि शांत स्वभावाचा हा नंदी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. ही बघा गिरची कालवड आणि खूप चांगल्या पद्धतीने या गाईचा या ठिकाणी सांभाळ केल्या जात आहेत. हे आपल्याला यांच्या तब्येतीवरून लक्षात येते. चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्वच्छता पाहायला मिळते. आणि आज आम्ही या गोशाळेमध्ये हे जे ट्रॅप आहेत माशांसाठीचे, जे हे ट्रॅप लावण्यासाठी आलेलो आहोत. तर या ट्रॅपविषयी माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये घेऊया. या ठिकाणी आमच्या कृषी विभागाची मंडळी बंड साहेब माहिती देताना, आमच्या आत्मा विभागाचे तिजारे साहेब हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि आता आपण पुढे हे ट्रॅप कसे लावायचे याची माहिती पाहूया. हे ट्रॅप बसवण्याआधी या ट्रॅपमध्ये दोन पाऊच येत असतात. हे बघा, पहिलं पाऊच कापून त्यातील जी पावडर असते ती पावडर या खालील निळ्या डब्यामध्ये टाकायची आहे. त्याआधी त्यामध्ये पाणी मिक्स करून त्या पाण्यामध्ये ही पावडर चांगल्या प्रकारे मिक्स करायची आहे, जेणेकरून ज्या माशा असतील त्या माशा या ट्रॅपमध्ये आकर्षित होतील आणि जास्तीत जास्त माशा या ट्रॅपमध्ये अडकतील. त्यासाठी ही जी पावडर या पाऊचमध्ये आपल्याला मिळते ती पावडर या निळ्या डब्यामध्ये आपल्याला चांगली मिक्स करून टाकायची आहे. हे बघा, आमचे साहेब या ठिकाणी ती पावडर मिक्स करून या ट्रॅपमध्ये टाकत आहेत. त्यानंतर दुसरे जे पाऊच असते त्यामध्ये एक प्रकारचा ग्लू असतो, चिकट जो ग्लू आहे तो ग्लू या शंखाकृती जो दुसरा ट्रॅप आहे या ट्रॅपला आपल्याला चांगल्या प्रकारे लावून घ्यायचा आहे.
साहेबांनी आता जो दुसरा पाऊच आहे तो आता या ठिकाणी कट करून त्यामधील ग्लू या निळ्या ट्रॅपला आता ते लावत आहेत. हे बघा, पिवळसर असा ग्लू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. या ट्रॅपचं एक वैशिष्ट्य आहे की जे नर माशी आहेत त्या या ग्लूला आतमध्ये जाऊन चिकटतात आणि ज्या फिमेल माशा आहेत त्या आपण आधी जे पाणी या ट्रॅपमध्ये, निळ्या खालच्या ट्रॅपमध्ये टाकलं होतं त्या बॉक्समध्ये, त्या डब्यामध्ये माशा पडतात आणि जे नर माशी आहे ती या चिकट ग्लूला आतून जाऊन चिकटत असते. अशा प्रकारे हे डब्बे,
फिर अच्छा, वो यहाँ पे जमा हो जाएंगे फिर।
हे सापळे आपण आता या ठिकाणी लावणार आहोत. त्याची आता तयारी झालेली आहे. हे बघा, या ठिकाणी आता आपण ट्रॅप रेडी केलेला आहे आणि लगेचच माशा त्या ट्रॅपमध्ये आता आकर्षित होताना आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहेत. तर माशा या ट्रॅपमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे, याचा परिणाम आपल्यासमोर आहे.
मेहनत करते हैं, कुछ लोग रखते हैं वहाँ पर।
एकदम अकेले.
दो तीन ही रहते हैं, यहाँ कई बार अकेला रहता है।